डोणगाव येथे सुद्धा शेतकऱ्यांकरिता फार्मर ID नोंदणी शिबिराचे आयोजन. फार्मर IDचे फायदे कोणते, बघा या बातमी सत्रात. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. केंद्र व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी ॲग्रोस्टॉक प्रकल्प अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना एक युनिक फार्मर ID तयार करण्याचे काम सध्या चालू असून आधार कार्डप्रमाणे असणारा शेतकऱ्यांना फार्मर ID दिल्या जाणार असल्याने परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या जवळच्या सेतू केंद्रातून किंवा CSC केंद्रातून आयोजित शिबिरातून आपला ID तयार करण्याकरिता आवाहन तसेच मार्गदर्शन केल्या जात असून याच पार्श्वभूमीवर तलाठी कार्यालय डोणगाव व आदर्श आपले सरकार सेवा केंद्राचे संचालन अमोल ठाकरे यांच्या माध्यमातून दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी ॲग्रोस्टॉक योजनेचे फार्मर ID तयार करण्याकरिता शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी फार्मर ID शिबिराकरिता मेहकरचे तहसीलदार निलेश मडके व उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी रामराव चनखोरे, तलाठी अनुप नरोटे, अमोल राठोड, कोतवाल संदीप परमाडे, संतोष मानवतकर, सुभाष दोडके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आपले सरकार आदर्श सेवा केंद्राचे संचालक अमोल ठाकरे यांनी शेतकऱ्यांची फार्मर ID तयार करून दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शेतकरी लाभार्थ्यांना फार्मर ID नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले. उपस्थित शेतकऱ्यांना मंडल अधिकारी रामराव चनखोरे यांनी फार्मर ID काढण्याचे फायदे सांगितले. सर्व शेतकऱ्यांनी आपले फार्मर ID card बनवून घ्यावे असे आवाहनही केले. प्रतिनिधी भागवत जाधव. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
केंद्र व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प ॲग्रीस्टॅकचं काम आज रोजी जिल्हाधिकारी साहेब buldhana, SDO साहेब व तहसीलदार मडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज डोणगाव येथे सेतू केंद्रावर याचा शुभारंभ करण्यात आला. म्हणजे या अगोदरच करण्यात आलेला आहे व ही योजना खूप चांगली योजना आहे. तर पेपरलेस व्यवस्था करणे, निश्चित करणे, वेळेची बचत, लाभार्थ्यांची निश्चिती पारदर्शीपणे करणे व ॲग्रीस्टॅकचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घेतल्यास बाकी पूर्ण पुढच्या त्यांच्या कामांना खूप सोयीचं होईल. कारण बँकेमध्ये गेले तर त्यांचं सर्व रेकॉर्ड एका क्लिकवर सर्व एका ह्याच्यात येईल व ऑनलाईन पद्धतीमुळे त्याचा खूप मोठा फायदा होईल. त्याकरता सर्व शेतकरी बांधवांनी ॲग्रीस्टॅकचा वापर करावा व लवकरात लवकर हे करून घ्यावे.